जयाच्या जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम करता माझे सद्गुरू श्री चंद्रकुमारजी यांच्या दिव्य चरणारविंदात साष्टांग प्रणिपात करता. <clears throat> आज दहा जून श्री महाराजांचं प्रवचन, आपला व्यवहार परमार्थ घडतो तो सर्व त्याचे इच्छेने चालतो. काय म्हणतात श्री महाराज? असे झाले असते तर बरे झाले असते हे म्हणणे नाही खरे. श्री महाराज आपल्याला मनाला काय बोध करतात की मन नेहमी चलबिचल कोण होतोय? मन होतोय. म्हणून मनाला बोध आहे हा. काय आहे? असे झाले असते तर कोण म्हणतो? मन म्हणतो. देह हा स्थूल आहे, देह काहीही म्हणत नाही, म्हणणारा फक्त तो मन आहे. आणि मन इंद्रियामार्फत इंद्रियाला धरून देहाच्या द्वारे स्वतःला प्रकट करतो मन. म्हणून मन काय म्हणतो? मी असं निर्धार केलेला की मला कुठेतरी जायचं आहे, असे झाले असते तर बरे झाले असते, हे म्हणणे नाही खरे. आणि मी तिथे नाही पोचलो तर मन काय म्हणणार? नाही, हे झालेलं काय मला काही बरं वाटलं नाही बाबा. कोण म्हणतोय हा? मन म्हणतोय. जे होणे योग्य ते घडले व ते राम इच्छेनेच घडले. आज मला कुठे जायचं होतं बँकेत, पण ऑटो मिळालं नाही आणि माझं जाण्याचं रद्द झालं. तर कुणाच्या इच्छेने झालं ते? रामाच्या इच्छेने झाले. परमात्म्याने जी इच्छा केली त्याचे आड नाही कोणी आले, कोणी आड येऊ शकत नाही. जर आज रद्द झाला, आज खूप पाऊस आला आणि माझं बँकेत जाण्याचं काम रद्द झालं, तर कुणाच्या इच्छेने होतोय? माझ्या इच्छेने नाही, रामाच्या इच्छेने. आणि त्याच्या इच्छेच्या आड कोणीही येऊ शकणार नाही. का म्हणून? खूप पावसात मी गेलो असतो, भिजलो असतो, सर्दी खोकला झाली असती, ताप आला असता, ह्याची काळजी कुणाला आहे? तर रामाला आहे आपली काळजी. एवढं प्रेम आपल्यावरती कुणी करत नाही हो. घरचे माणसं सुद्धा आपल्यावरती एवढं प्रेम करत नाही जितकं परमात्मा आपल्यावरती क्षणोक्षण प्रेम करतो की माझ्या या जीवाला त्रास होऊ नये, माझ्या माणसाला त्रास होऊ नये, म्हणून तो सतत आपली काळजी घेत असतो.
हा ठेविता विश्वास मनाला धीर वाटेल खास. माझे सर्व कर्माचा गुरुच सूत्रधार, सर्व सत्ता गुरुचे हाती, तेथे न चले कोणाची गती. माझे सर्व कर्मांचा सूत्रधार कोण आहे? गुरु आहे. एकदा का गुरुच्या चरणावर, महाराजांच्या चरणावर आपण मस्तक ठेवलो तर सर्व जबाबदारी त्यांची. आणि ते काय म्हणतात आपल्याला? काहीच म्हणत नाही, फक्त एक नामस्मरण करा, नामस्मरण करा, मी तुमच्या मागे पुढे उभे आहे, तुमचं मन तिथे मध्ये आणू नका. सर्व सत्ता गुरुचीच चालते. आणि कुणाची गती, कुणाची गती म्हणजे इथे ग्रहांची गती चालत नाही, प्रारब्धाची गती चालत नाही, कुणाचीही चालत नाही, तिथे फक्त गुरुची सत्ता चालते. आपले जगणे प्रा ग्रहांची गती कुठे चालत असते? देह मी आहे देह तोपर्यंत ग्रहांची गती. म्हणून आपण काय करतो, ॲस्ट्रॉलॉजरकडे जातो, ज्योतिष दाखवतो, काय होणार आहे माझ्या भविष्यात. आणि महाराज काय म्हणतात, सर्व रामिच्छेने चालू आहे, तर ग्रहांची गती सुद्धा तिथे चालत नाही. आपले जगणे जेथे भगवंताच्या हाती तेथे बाकीच्या गोष्टींची काय मिती. जर भगवंत आपलं सूत्रधार आहे हे आपल्याला कळलं, पटलं, विश्वास झालं, श्रद्धा बसली, निर्धार झाला, पक्का निश्चय झाला, तर बाकीच्या गोष्टींची काही मिती तिथे काहीही चालणार नाही. परिस्थिती कोणाचीही कितीही असली भली किंवा बुरी, तरी परमात्म्याचेच हाती त्याची दोरी. आपलं कुठे नडतोय? सूत्रधाराचा सूत्र आपल्याला दिसत नाही, तो दोरा कठपुतली का खेळ आपण म्हणतो, ते आपल्याला नाटकमध्ये समोर दिसतोय, तो दोरा हलवतोय, पण संपूर्णपणे दिसत नाही आपल्याला. म्हणून आप आपण हे काम, मी हे काम करतो आहे असं मन देहाला धरून चालल्यामुळे कर्तृत्व भाव जागृत होतो, अहमपणा जागृत होतो आणि त्याच्यामुळे सगळं बिघाड चालू आहे आपलं. न पडावे अभिमानाला बळी, राम इच्छावा जा राम इच्छा जाणावी सगळी. अभिमानाला, कर्तृत्व भावाला, मी करतो आहे, ममत्व धरलं, माझे मुलं आहेत, माझ्या मुलांना माझा संसार मी चालवतो आहे. नाही रे बाबा, आपण नाही चालवतोय, ते श्री महाराजच चालवतायत ते. हा जरी असेल सिद्धांत तरी जपून वागावे व्यवहारात. व्यवहारात आपण जपून वागावे. जो माणूस एकदाच्या गुरुचा अंकित होतो तो दक्ष होतो, आपला व्यवहार परमार्थ घडतो, तो सर्व त्याच्या इच्छेने चालतो. म्हणून होणे जाणे भगवंताच्या हाती, आपण त्याला जावे शरणागती. आपण त्याला जावे शरणागती. आपण म्हणजे कोण इथे?
आपण म्हणजे हा देह, मन, बुद्धी, चित्त सर्वस्वी आपण भगवंताच्या चरणी नतमस्तक व्हावे. शरणागत म्हणजे तिथे माझी काहीही चालत नाही, म्हणजे मन प्रतिक्रिया देत नाही. चालत नाही म्हणजे काय? मी आता माझ्या इच्छेच्या विरुद्ध घटना होणारच आहे, त्या घटना आपण स्वीकार करावे, त्याला शरणागती म्हणतो. Means no comments, no reaction. जे काय आहे रामा मी स्वीकार करतो आहे. कुठे मला जायचं आहे, नाही गेलो तरी रामेच्छा, गेलो तरी रामेच्छा, त्याने काही बिघाड, मनात बिघाड झालं नाही पाहिजे. होणे जाणे सर्व भगवंताच्या हाती. चित्तात ज्याच्या राहिले समाधान तोच भगवंताचा आवडता जाण. भगवंताला कोण आवडतो? ज्याच्या चित्तात नेहमी समाधान आहे. जी परिस्थिती येईल, अनुकूल असो प्रतिकूल असो, ज्याचे समाधान भंगत नाही तो मला फार आवडतो, असं भगवंत गीतेत सुद्धा अर्जुनाला परमात्माने बोध केला आहे. ज्याचा विश्वास रामावरी त्याला समाधान स्वीकारी, माझे हित रामाचे हाती हा धरिता विश्वास समाधान मिळत असे जीवास. ज्याचा विश्वास संपूर्णपणे रामावर आहे त्याला समाधान स्वतः स्वीकार करतो. समाधान म्हणजे कोणी? ते परमात्मा स्वतः त्याला स्वीकार करतो. हो रे बाबा, तुला माझ्यावर विश्वास आहे म्हणून तुला मी स्वीकार करत आहे. जेव्हा माझा विश्वास बसला तेव्हा समाधान मिळतो या जीवाला की दुसरं मला काहीही करण्याची गरज नाही. माझा उद्याचा काय होणार आहे, कोण मला सांभाळणार आहे, माझे मुले फॉरेनमध्ये राहतात तर माझे मुले फॉरेनला अभ्यास करायला लागेल तर आम्हाला कोण सांभाळणार? राम आहे ना आपल्याला सांभाळायला. प्रत्येक क्षणी आपल्याला सांभाळतो, न कळत आपल्याला सांभाळत असतो. आणि आपल्याला वाटतं समोरचे लोक, आपले गणगोत्र, आप्तेष्ट आपल्याला सांभाळतायत, ही आपली चूक आहे. आपण होऊन रामाचे जाण सदा राखावे समाधान, मी माझे करावे रामार्पण, तेथे समाधानाचा अनुभव पूर्ण. मी माझे, मी केलं आहे, मी चालवतो बिझनेस आणि माझे हे सर्वस्व आहे, हे रामाला अर्पण करावे. आपण दोन फुलं कमी वाहिलेत, दोन पेढे देवासमोर कमी ठेवलेत, चार अगरबत्ती नाही लावलेत तरी देवाला चालणार आहे. देव म्हणणार सगळं माझंच आहे रे बाबा, माझंच मला देऊन तुम्हाला हे करतोय का, भुलवतोय का? नाही. आस ठेवावी रामापायी, आनंदी समाधानी राही, अंतरी समाधान हेच आपले साधन जाण. आपल्याला साधन जे काय दिलंय नामस्मरण, जे नामस्मरण करता करता काय झालं पाहिजे, मन मन चल बिचल न होता निश्चल झालं पाहिजे. निश्चल, तिथे चल नको, मूव्हमेंट नको. अगदी समाधानी म्हणजे काय? नो कॉमेंट्स, नो रिॲक्शन. कोणी येत आहे या, नाही येतोय आम्ही, ठीक आहे, जेवायला येतो, आमंत्रण, thank you, आइये जी, welcome. नाही येत आहेत, मोस्ट welcome. कोणतीही परिस्थिती, अरे एवढं मी जेवण बनवलं, कुणी आलेच नाही, ठीक आहे, आपणच रात्री ते खाऊया. चार लोकांना आपल्या आपली कामवाली आली की तिला थोडं वाटून टाकावं. आ एवढं सगळं मेहनत केलं आणि ते लोक म्हणणे की येणारच नाही. काय झालं? काहीच नाही झालं. काय फरक पडतोय? रामाच्या इच्छेने सर्व घडतंय. तर सगळ्या घटनाला स्वीकारून जो राहणार त्याला अंतरी समाधान आणि आनंद राहणार. हाच आपलं साधन आहे, मुख्य साधन हेच आहे, समाधानात राहणे नेहमी. संसारात न पहावे उणे पुरे, ठेवावे त्यात समाधान खरे. उणे पुरे, माझ्याकडे हे नाही आहे, माझ्याकडे ते आहे. माझ्याकडे आहे म्हणून अहंकार आणि नाही आहे म्हणून दुःख, हे दोन्ही न पहावे संसारात. हा संसार जे परमात्म्याचीच निर्मिती आहे, मायाची निर्मिती, ती माया म्हणून का म्हटली आहे? त्याच्यात नेहमी काही ना काही उणे पुरे असणारच आहे. अपूर्ण आहे हा संसार. आज मला वाटलं वा माझा मुलगा फॉरेनला गेला आहे, वा किती छान, आणि मुलगा आला नाही परत, इथे सेटल झाला, तर न्यूनता वाटली, अरे आमचे व्हिडिओ कॉलवरती आम्हाला बघावा लागतो, बाजूचे घरी ते नातवंड येतात, घरी मुलं येतात, आईबाबा आईबाबासोबत राहतात ते, तर मन तिथे चलबिचल झालं, बेचैन झालं मन, अरे रे आपण जाऊ शकत नाही आपल्या मुलाकडे, तिथे राहावं लागतं सहा महिने, आपल्याला करमत नाही तिथे. म्हणून उणे आणि पुरे पहाव पाहायचंच नाही संसारात. जशी जशी ज्यावेळी जी परिस्थिती तशी तशी असावी समाधान वृत्ती. ज्या स्थितीत ठेवील राम त्यात राखावे समाधान. चिंता अहंता ममता कोणी करणावा कारणा वाचून केले छळ कपट अपमान अथवा बोलिले शब्दबाण त्यात राखावे समाधान. कोणी कोणाच्या कारणा वाचून आपल्याला चिंता झाली, अहंकार झाला, ममत्व वाढलं, छळ कपट अपमान केलं, शब्दबाणाने आपलं मन दुखवलं, तरी सुद्धा त्यात राखावे समाधान. आणि हे समाधान कसे होणार आहे? समाधान देणे नाही दुसऱ्याच्या हाती, ईश्वर कृपेनेच त्याची प्राप्ती. ईश्वरी कृपा कसं होणार आहे? जेव्हा सद्गुरू आपल्याला भेटेल, सद्गुरू आपल्याला नामस्मरण देणार, त्या नामस्मरणात त्यांची शक्ती घालून आपल्याला देणार, कारण त्यांनी रामाची प्राप्ती करून घेतलेली आहे. त्या रामाचा प्रेम, त्या रामाचा आनंद, त्या रामाचं समाधान ओतप्रोत भरून त्या मंत्रात आपल्याला दिले असतो दीक्षात, उपदेशात. आणि ते घेता घेता आपलं स्वरूप कसं होणार आहे? आनंदी, समाधानी आणि राममय आपलं स्वरूप होऊन जाणार आहे. जो वर, कारण आपल्याला समाधान दुसरं कुणीही देणार नाहीये. न मुलगा देऊ शकतो, न बायको देऊ शकते, न मुली देऊ शकते, न आप्तेष्ट देऊ शकतात. ते एक समाधान ईश्वराशिवाय दुसरं कुणी देऊ शकत नाही. जो वर संशयी झाले मन, तो वर न होई समाधान. गुरुकडे गेलो आपण तरी मनात एवढे संशय असतात, एवढे डाऊट असतात, तरी प्रश्न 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 वा विचारता विचारता थकून जातो, पण संशय काय फिटत नाही. कारण गुरुला आपण देहधारी समजतो. अरे माझ्यासारखाच दुसरा माणूस येतो, काहीतरी उपदेश करतो आहे, त्याचे उपदेश किती गृहीत करावे, तुम्हाला काय माहीत माझ्या संसारात किती कटकट आहे. तो गुरु असाच झाला आहे का? ब्रह्मानंदात असाच बुडलेला आहे का? आपल्या सूक्ष्म आपल्या चर्म शरीराकडे पाहत नाही गुरु, आपल्या सूक्ष्म शरीराकडे पाहून आपल्या वासना किती आहे, वृत्ती कशी चालते आपली, ह्याच्याकडे त्याचं लक्ष असतो. म्हणून गुरुकडे गेलो आपण तर आपण बाह्यवृत्तीने पाहतोय गुरुला, गुरु आपल्याला आंतरिक दृ-, दृष्टीने पाहतो आहे. विषयास घातले खत जाण, तरी कसे पावावे समाधान. जोवर दृश्याचे भान, तोवर मनी न राहे समाधान. विषयाला आपण पोषण करतोय, खत पाणी कुणाला घालतोय? कुंपणाला घालतोय. मी माझे शेतीचं संरक्षण करण्यासाठी कुंपण घातलं तर शेताला बाजू सोडून दिलं, कुंपणाला खत पाणी घातल्यासारखं प्रपंचाला खत पाणी घालतोय. प्रपंचाच्या विषया, वस्तू, व्यक्ती ह्यांच्या पायी आपण खत पाणी घालतोय. ह्यांनी असं म्हटलं, त्यांनी तसं म्हटलं, त्यांनी मला दुःख दिलं, ह्यांच्यामुळे मला रडते मी, असं करता करता खत पाणी ज्याला जास्त घालणार तेच विचार मनात सारखं चालू घोटाळत राहणार आहे आणि त्याच्यातून आपल्याला मुक्तता नाही मिळणार आहे. जोवर दृश्याकार पदार्थामध्ये आपलं भान राहणार आहे, मन समाधान राहणार नाही. समाधानाची स्थिती उपाधिरहित असावी वृत्ती, उपाधिरहित. <clears throat> मी कोणीतरी आहे, मी आई आहे, बाबा आहे, मीच कमवणारा आहे, मी ऑफिसर आहे, मी डॉक्टर आहे, मी सी ए आहे, इंजिनियर आहे, हा जो आहे ही वृत्ती घातक आहे. कोठे ठेवावे मन जेणे मिळे समाधान. मन कुठे लावावं आपण? भगवंताकडे. समाधान नव्हे देहाचा गुण, मनाने व्हावे भगवंताचे आपण. पांडव झाले वनवासी, पण अखंड राहिले भगवंतापाशी. पांडवांना काय वनवासात सुख होतं का हो? नाही. कुठे झोपायचे? झोपडी बांधून जमिनीवरती झोपायचे, पालापाचोळा जे मिळायचं कंदमुळं, भिक्षा मागून जेवायचे. पण काय होतं त्यांच्याकडे? श्रीकृष्ण परमात्मा चोवीस तास त्यांच्या जवळ असायचा. हाक मारली की परमात्मा त्यांच्याकडे धावून यायचा.
पांडव भगवंताचे भक्त झाले, वनवास नाही चुकविता आले. त्यांनी केले भगवंताचे स्मरण, जेणे राखिले समाधान. कृष्ण होता म्हणून त्यांना वनवास सुटला नाही, वनवास भोगावाच लागला तेरा वर्ष त्यांना. पण त्याच्यात काय होतं त्यांच्याजवळ? परमात्मा सतत त्यांच्याजवळ असल्यामुळे त्यांचा समाधान टिकून राहिला. आता झालो मी रामाचा, हा विचार ठेवावा साचा, ऐसे होऊन राही समाधान तेथेच पाही. आजचे बोधवचन, सर्व करता राम हे ठेविता चित्ती, समाधान येते त्या परती. कुणाकडे समाधान धावत येणार आहे? चित्तात नेहमी राम करता आहे, राम करता आहे, राम करता आहे ही जाणीव ठेवावी, सतत जाणीव. जसं दिवा अखंड लावतो आणि त्यात तेल सारखं घालत असतो, तसं जाणीव तेलासारखं सतत घालावं. काय? मी रामाचा आहे, रामा माझा आहे, राम सर्व करता आहे, राम ठेवील त्या परिस्थितीत आपण आनंदी राहू. जानकी जीवनस्मरण. जय जय राम.